महिलांना खूप काही करण्याची इच्छा असते, पण करायचं कसं, कुठनी सुरुवात करायची हे काहीच माहीत नसतं. आणि आम्ही तर असं होतो का भूमिहीन शेतमजूर, दुसऱ्या शेतावर कामाला जायचं, जिथं कुठं रुपया जास्त भेटेन तिथं काम करायचं, रस्त्याची खडी फोडायची, दगड फोडायचा, रस्ते झाडायची, पाईपलाईनी कराय खोदायच्या, विहिरी खोदायच्या, जिथं रुपया जास्त भेटेन ती कामं करायची. पण ही करत असताना दोन हजार साली बचत गटाची चळवळ आली. मग बचत गट करायचा, पण कसा करायचा? आमचा कुठं गेलं का महिला ज्या मालकिनीकडं कामाला जायचो, शेतमालकिनीकडं, तिथं ते विषय का आज रात्री मिटिंग होती आणि मग आम्ही पैसे जमा केले, बँकेत पैसे भरले, हे सगळं राहायचं. पण आम्ही कसं एकदम वंचित असल्यासारखं, आम्हाला ते त्याचं काय महत्त्व कळायचं, पैसा एकत्र आल्यावर काय होईल, पण ती कसा करायचा इथून सुरुवात माहीत नव्हती. मग असंच एक शेतमालकिनीच्या इथं आम्ही कामाला गेलो आणि त्या उशिरा आल्या सकाळी. हा, महिलांना सवय असते, कुठं पाहुणे आलते का होताई, काय का उशीर झाला, कुणी आजारी होतं घरी, तुम्ही का उशीर आल्या आज? नाही म्हणे, मी बचत गटाची बँकेत पैसे भरायला गेलते. तर आम्ही हो का खुरपायला जा, तुम्ही बाजारात जा, तुम्ही कुठली गोष्ट करा, तुमच्याबरोबर चार लोकं लागतात, एकटं काहीच करू शकत नाही. तसं चार लोकं खुरपायला बी संगच राहायचो आम्ही महिला. मग विचारलं, त्या म्हणे नाही, रात्री आमची मिटिंग झाली आणि पैसे जमा केले न बँकेत भरणा करायला गेले ते बचत गटाचा. तर मग आम्हाला ते आमच्या डोक्यात असते आपल्याला काहीतरी करायचं, पण कसं करणार, कारण रोज एका गावाला बिराट टेकवायचं, एका ठिकाणी स्थायिक नाही आणि करणार काय? मग ह्या गोष्टीला मार्ग काढू शकतो का, ह्याच्यासाठी शोधायचो आम्ही, पण आम्हाला ते कुणी असं मार्गच दाखवत नव्हतं. मग त्यांना विचारलं का बरं उशीर झाला, त्यांनी सांगितलं बँकेत भरणा करायला गेले. मग आमच्यासारखे करते का हो बचत गट, आम्हाला घेता का तुमच्या गटात? ते म्हणे नाही हो, आमच्या दहाच महिला आहेत, आम्ही नाही घेणार. मग ते कसा असतो? ते म्हणल्या मला पण नाही सांगता यायचं, आम्ही संध्याकाळी मिटिंग घेतो, पैसे जमा करतो आणि सकाळी बँकेत भरतो, अध्यक्ष सचिव जाऊन बँकेत भरतात. मग हे आम्ही ऐकलं ना का आमचं रोज दुपारी जेवायला झाडाखाली सुटलं का ती एक मिटिंग व्हायची आमची. संध्याकाळी आमच्या घरी सगळे हे राहायचे, पेनारे राहायचे. संध्याकाळी घरी आलं का कोणी कोणाच्या घरी नाही. बघा झोपडीत हे लय असतं, कोणी कोणाच्या मिटिंगमध्ये नाही, कोणाच्या चर्चेत नाही, कोणाच्या काय नाही. तिने घरी आलं की तिचा स्वयंपाक, दोन मुलं, नवऱ्याला पिणारा खाणारा असतो, जेवायला घालायचं, परत दुसऱ्या दिवशी कामात.
मग आमची मिटिंग कुठं रानात व्हायची, दुपारी जेव्हा सुटलं ना काहीतरी करायचं, पण कसं करणार, बचत गट कसा करणार. आमच्यातलीच एक महिला म्हणली, मग बाई आपल्याला असं कुणी नाही सांगणार, मला माझ्या सगळ्या महिला बाईच म्हणतात. तर म्हणलं मग काय करायचं, तर ती म्हणली बँकेत जाऊन विचारू आपण, आपल्याला बँकेवाले तरी सांगते ना. मग चालेल म्हणलं, पण माझी पात बुडली मग माझी रोजंदारी बुडन. दोन हजार साली आठ रुपये रोजंदारी होती खुरपायला, आणि आठ रुपये घरी नाही आले का मग भांडणं होते, पेणारे सगळे, तू कुठे गेलती मग, बाया कामाला गेल्या त्यांच्याबरोबर तू गेले, तू कुठे गेलती, असं म्हणजे ग्रामीणमध्ये अजून पण आहे महिलांना ती. मग सकाळचेच मी रोजच्या सारखं खुरपं भाकर डोक्यावर फडकं घेऊन आपलं कामाला गेलो सगळ्या संगच, आणि बाकीच्या दहा जणी आमच्या खुरपायला बसल्या. मी बँकेत गेले अकरा वाजता. बँकेत मी तीन तास बँकेच्या दारात उभी राहिली, कारण आम्हाला सवय नाही एवढ्या मोठ्या इमारतीत जायचं, तर साहेबांना बोलायचं, साहेब म्हणायचं, सर म्हणायचं, हे पण कळत नव्हतं. तीन तास उभी राहिली. मग बँकेच्या मॅनेजरने ते बघितलं camera C C T V, ती म्हणे त्या ताई उभ्या राहिल्यात, त्यांचं काय हरवलं का म्हणे, पासबुक हरवलं का पैसे हरवल्यात का, का थांबल्यात म्हणे ते एवढ्या वेळ का थांबल्यात. मग शिपाई आले, म्हणे का हो ताई थांबला? म्हणलं अहो मला बँकेत यायचं. म्हणलं या ना, बँक तुमचीच आहे. म्हणलं कुणाला विचारायचं काय, मग विचारायचं नसतं म्हणलं यायचं. मग त्यांनी आत नेऊन साहेबापाशी उभे राहिले, ते म्हणले बसा, काय करायचं तुम्हाला? म्हणलं आम्हाला बचत गट करायचा. मग करा ना मग. मग त्याला काय घर लागतं का, त्याला शेती लागते का, त्याला म्हणजे काय लागतं म्हणजे बँकेत पैसे भरायला? ती म्हणे काहीच नाही लागत, तेव्हा नुसतं रेशनिंग कार्ड लागायचं. रेशनिंग कार्डची एक झेरॉक्स आणा, कोणाची आणा एक जणीची, खातं खोला म्हणे, नाही तर मग रहिवाशी आणा ग्रामपंचायतचा, तुम्ही ह्या गावात राहता. आणि मग आम्ही ते पैसे जमा करायला आठ रुपये तर घरी गेले पाहिजे. मग परत रानात आल्यावर महिलांना सांगितलं दुपारची मिटिंग. मग ते म्हणलं आता सगळं झालं पण पैसे कुठने आणायचे, रेशनिंग कार्ड नाही कोणाकडं. मी एक महिलेचा नवरा त्या ट्रकवर ड्रायव्हर होता, त्या लायसन्ससाठी त्याचं ते रेशनिंग होतं. मग तिला सांगितलं तू अध्यक्ष हो, तुझ्याकडेही नाही कागदपत्र, मग तो अध्यक्ष. तिने ती मग शोधलं, ते आणून दिलं. पण आता पैसे कसे जमा करायचे, घरातला एक रुपया जरी इकडे तिकडे गेलं तरी पेताड नवरे होते, भांडणं मारामारी. मग आमच्यातली मीटिंग जी असते ती महत्त्वाची असते बचत गटाची. मग मीटिंगमध्येच आमची एक महिला म्हणली आपण असं करू, सकाळी सात वाजताच घराच्या बाहेर पडायचं, उक्ते कामं घ्यायचे आणि उक्त्याचे पैसे राहते ना ते आठवड्याचे जमा करू, किती होतात ते.
आणि रोजंदारी घरी देऊ. संध्याकाळी एक तास लेट जायचं, सकाळी दोन तास लवकर निघायचं आणि उक्त्याचे आठवड्याचे पंचवीस रुपये करायचे, महिन्याचे शंभर रुपये जमा करायचे आणि मग बँकेला बचत भरायची. मग ते महिने शंभर झाल्यावर तेरा जणीचे आमचे तेराशे रुपये झाले. आम्हाला इतका आनंद झाला का तेव्हा हजार म्हणलं का तेव्हा आम्हाला लाखासारखे वाटायचे. आणि मग पहिलं आम्ही ते पैसे भरले का आम्ही तीन महिन्यात मसाल्याचाच व्यवसाय चालू केला. मग मसाले करायचे तर कसे करायचे? मग मसाले पण आम्हाला माहीत नव्हतं. मग जेव्हा दुपारची मीटिंग व्हायची, जी मीटिंग आहे महत्त्वाची, ती ही ही झालीच पाहिजे, कारण त्याच्यातून मार्ग निघतो, त्याच्यातून विचाराची घेवाणदेवाण होती आणि ही मीटिंग कंपल्सरी केली पाहिजे. कुठल्याही गोष्टीची असू द्या, अजिबात टाळायची नाही, ती मीटिंग ही झालीच पाहिजे. मग ही मीटिंग कर केल्यानंतर महिलांनी आमच्या सांगितलं का आपण घरी बनवतो असं मसाले बनवायचे का, आपण बनवू शकतो. ठरलं बनवायचे, किती बनवायचा? मग एक किलो मिरची, अर्धा किलो धना. आत्ता आपला मसाला म्हणजे भारतभर पूर्ण तर आहेच, पण लंडन, सिंगापूर, परत इकडं जर्मनी, जर्मनीचे चान्सलर अंजेला मार्कल पण भेटून गेलेले आहेत मला. ताज हॉटेलला डिस्प्ले झाला, नाबार्डच्या साहेबांनी हॉटेल ताजला पण डिस्प्ले केला, तिथं पण शॅम्पल ही अप्रुव्हल झालेले आहेत. तर असं म्हणजे पूर्ण भारत तर झालेलाच आहे मार्केटिंग चालू. तसं आत्ताचं मॅन्युफॅक्चरिंग आपलं तासाला पाचशे किलोचं आहे, म्हणजे सहा टन माल दिवसाला मॅन्युफॅक्चरिंग होतो. आणि महिन्याचा आत्ताचा चाललेला आहे ते आत्ता आलं आहे दोन अडीच टनावरती, कारण करोनाच्या काळामध्ये फार सगळं बंदच होतं, ट्रान्सपोर्टिंगच बंद होतं, त्याच्यामुळं थांबलेलं होतं. पण आता अडीच तीन टनावरती आलेलं आहे. का जिद्द असती, चिकाटी असती आणि जो छंद असतो, आपण काय म्हणतो एखाद्याला व्यसन आहे, त्याच्यासाठी किती प्रयत्न करा तुम्ही, औषधं करा, देवऋषी करा, सगळ्या गोष्टी करा, तो नाही सोडत. तसं एक छंद असतो. मला वयाच्या लहानपणापासून सात वर्षापासून सामाजिक कार्यात छंद आहे आणि नुसते मसाल्यातच नाही थांबले मी, अनेक गोष्टीमध्ये माझा सहभाग. म्हणजे माझ्याकडं असं आहे का मला फक्त एवढंच काम येतं आणि हे येत नाही, ते अजिबात नाही. दोन हजार सहापासून मी आपल्या राष्ट्रीय फलोत्पादन कृषी कमिटीवरती, म्हणजे ह्याच्यातलं कुठलं झाड कसं छाटायचं, ही झाड कधी लावायचं, ह्याचं रोपण कधी करायचं, हे पण सगळे. विहीर खोदायची तर का कुठल्या दगडात दगडापर्यंत पोचल्यावर विहिरीला पाणी लागेल, म्हणजे हे सगळं हातातून गेलेले. ह्याला म्हणजे सामाजिक कार्य म्हणलं ना तर त्याला कुठंच असं बंधन बांधिलकी अजिबात नसते. हाच सन्मान राहिला होता खरं तर. म्हणजे मी लहान असताना मला असं वाटायचं का आपल्या एवढे जवान शहीद होत्यात, एवढं हे होतं, एवढे देशासाठी आपल्या युद्ध होतं, मग आपले सगळ्यांनीच लढलं पाहिजे.
असं वाटायचं मला. तर आज मला म्हणजे नॅशनलचे, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय सगळे पुरस्कार आहेत, पण आजचा हा पुरस्कार माझ्यासाठी ना खूप महत्त्वाचा आहे. कारण मला इथं मी पुरस्कारच घेण्यासाठी आली किंवा आग्रह झाला असं नाही, पण मी परत परत येईन इथं मला, कारण माझ्या आवडीचा विषय.